नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर कसे आहात मंडळी? मस्त ना? तुमच्या सर्वांचे स्वागत आहे आपल्या चॅनलवर. चॅनलचं नाव आहे राणी सावंत. तर तुम्ही आपला कालचा व्हिडिओ तर बघितला असेलच, जर नसेल बघितला तर नक्की जाऊन बघा. तर आजची सुरुवात आपण करणार आहोत मस्त अशा कडक कडक अशा चहापासून. तर सगळ्यात आधी मी इथे गॅसवरती टोप ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये पाणी टाकून घेतलेलं आहे. सोसायटीची चाय पावडर टाकली आहे. इथं मी 2 कप चहा बनवते. तर चाय पावडर चांगली उकळली की त्याच्यामध्ये आपल्याला साखर टाकायची आहे. साखर आणि चाय पावडर व्यवस्थित अशी उकळली की त्याच्यामध्ये आपल्याला दूध टाकून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं उकळू द्यायचं आहे. मग आपला इथं चहा तयार होतो. तर इथं मी काय केलेलं, बाजारामधून डीमार्टला गेलो होतो तेव्हा बटर आणलेलं होतं. आता हे बटर जे आहे ना ते मोठं पॅकेट आहे, तर त्याचे क्यूब मला करून ठेवायचे होते. कारण काय होतं, जर हे असंच ठेवलं तर आपल्याला जेव्हा पाहिजे तेव्हा त्याचे क्यूब काढता येत नाहीत किंवा ते व्यवस्थित असं रूम टेम्परेचरला येत नाही, मग ते कडकच राहतं आणि त्याच्यासाठी खूप वेळ लागतो. मग त्याच्यासाठी आपण काय करायचं, जेव्हा हे बाजारातून जेव्हा आपण घेऊन येतो तेव्हाच थोडंसं रूम टेम्परेचरला आलेलं असतं तेव्हाच त्याचे असे क्यूब करून घ्यायचे आणि मग जेव्हा पाहिजे असं तेव्हा 1-2 क्यूब असे लागेल तसे आपण काढून फ्रीजमधून घेऊ शकतो. नाहीतर हे खूप कडक असतं आणि मग त्याला वेळ लागतो. म्हणून मी इथं क्यूब करत होती, पण ते झालं काय, ते मी ते फ्रीजरमध्ये ठेवलेलं होतं, त्याच्यामुळे ते खूप जास्त कडक होतं. म्हणून म्हटलं की चला आपण नंतरच करूया, कारण इथं आम्ही काल बनवलेली मिसळ तर पाव शिल्लक होते, त्याच्यामुळे आज चहासोबत पाव होते, चहा पाव. नंतर मी पालकपुरीसुद्धा बनवलेली होती, कारण इथं पाव थोडेसे कमी होते, म्हणून म्हटलं चला पुरी पण बनवूया. म्हणून ज्यांना पुरी खायची त्यांनी पुरी खाल्ली, ज्यांना पाव खायचे होते त्यांनी पाव खाल्ले. तर तिथे मी थोडंसं काढून घेतलं बटर, कारण ते निघत नव्हतं. म्हटलं थोड्या वेळानेच करेन, नंतर मी कसं केलं ते तुम्हाला दाखवतेच थोड्या वेळाच्या नंतर. मी आता इथं कडक पावसुद्धा आणलेले होते आणि नरम पाव असे दोन्ही पण होते. प्रत्येकाला वेगवेगळं आवडत असतं, मग कोणाला कडक पाहिजे त्यांनी कडक खाल्ला, ज्यांना नरम पाहिजे त्यांनी नरम खाल्ला. इथे मी थोडंसं बटर काढून घेतलेलं आहे. तुम्ही पण असे क्यूब करून ठेवता का? आणि जर नसेल ठेवत तर नक्की या पद्धतीने करून ठेवा. म्हणजे काय होईल, तुमचे जे क्यूब आहेत ना ते जेव्हा हवं तेव्हा 1-2 क्यूब जसे लागेल तसे तुम्हाला घेता येतील. अख्खं बटरचं पॅकेट असंच जर फ्रीजमध्ये ठेवलं तर त्याला वेळ लागतो. तर इथं आपला मस्त असा चहा तयार आहे. तर आता मी चहा आणि नाश्ता सर्वांना देते. तुम्ही आज नाश्त्याला काय केलं होतं नक्की कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला चहा पाव आवडतो का नक्की सांगा. आमच्याकडे तर माझ्या मिस्टरांना चहा आणि हा कडक पाव प्रचंड आवडतो. त्यांना ते लहानपणापासूनच जास्त हे प्रिय आहे चहा आणि पाव. आता हे मस्का पाव पण खरंच खूप छान लागतो. इथे बघू शकता तुम्ही, इथं हे बटरचे असे मी क्यूब करून घेतलेले आहेत. म्हणजे काय होईल, जेव्हा हवं तेव्हा मला 1-2 जसे पाहिजे तसे मला काढून घेता येतील, त्या पद्धतीने मी केलेलं आहे. इथं माझा सकाळचा स्वयंपाक पण झालेला आहे. डाळ भात, कुकरमध्ये भात आहे.
तिथं डाळ झालेली आहे आणि इथं मी पालकपुऱ्या पण बनवून घेतल्या आणि मी इथं आज अरबीची भाजी बनवणार होती, त्याच्यामुळे तीसुद्धा मी शिजवून घेतलेली आहे. ती अरबी कशी असते ते पण तुम्हाला मी दाखवतेच पुढे गेल्यावर. आता इथं बघू शकता की मी इथं पुऱ्या बनवून घेते, कारण छोट्या मुलीला पुरी खायची होती, पालकची भाजी आणलेली होती, त्याच्यामुळे मग तिच्यासाठी मी पुरीचं पीठ मळून घेतलं पटकन आणि पटकन इथं 10-12 पुऱ्या अशा छोट्या छोट्या बनवून घेतल्या. आता ही अरबी आहे बघा, ह्याच्या कुकरमध्ये मी 2 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. आता इथं पीठ मळून झालेलं आहे माझं. आता ही अरबी बघा, ही अशी असते, बाजारामध्ये अवेलेबल असते, 20 रुपये 10 रुपये पाव अशी असते. तर हिची काय करायची, याला माती खूप असते त्याच्यामुळे भिजत ठेवायची आणि वरची साल काढून घ्यायची. इथं वाटण केलं आहे, कोथिंबीरच्या काड्या आहेत, कांदा आहे, लसूण आहे, खोबरं आहे आणि टोमॅटो हे सगळं वाटून घेतलेलं आहे. आता कढई ठेवून घेतलेली आहे, नॉर्मलच फोडणी करायची आहे. त्याच्यामध्ये कढीपत्ता, मोहरी असे टाकून घ्यायचे आहे. नंतर आपण जे वाटण केलेलं आहे ते इथं ॲड करायचं आहे. व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आपल्याला. आता हे वाटण जे आहे ना व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. नंतर वेळेत तिच्या घरातले मसाले टाकण्याचे. मी इथं हळद, तिखट, आपला गरम मसाला टाकलेला आहे, कश्मीरी मिरची पावडर टाकली आहे आणि घरगुती जो घाटी मसाला आहे तो टाकलेला आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आणि हो, हे जेव्हा अरबी शिजत ठेवली होती त्याच्यामुळे मी लिंबू पण टाकलं होतं, नाहीतर काय होतं घशाला खाज येते म्हणून मी टाकलं होतं. तुम्ही नाही टाकलं तरी चालेल किंवा मग कोकम पण तुम्ही टाकू शकता. आता हे जे मसाले आहेत ना सगळे व्यवस्थित असे परतून घ्यायचे आहेत. मिक्सरचं भांडं विसळून घ्यायचं आहे, याच्यात टाकून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा झाकण ठेवून एक वाफ काढून घ्यायची आपल्या. हा जो मसाला आहे ना व्यवस्थित शिजला पाहिजे, नाही तर त्याचा कच्चापणा लागू शकतो. त्याच्यामुळे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये आपण जी शिजवून घेतलेली अरबी आहे म्हणजेच वाफवून घेतलेली, त्याच्या 2 शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत, तर ती इथं ॲड करायची आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. कसुरी मेथी टाकू शकता, मी टाकली होती, ती ऑप्शनल आहे, तुमच्याकडे नसेल नाही टाकली तरी चालेल. मीठ टाकायचं आहे आणि मस्त इथं आपली अरबीची भाजी तयार. तर नक्की या पद्धतीने ट्राय करा आणि माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे सांगायला विसरू नका.